आयुष्य पुढं जातं, शरीर थकतं, पण मन अजूनही त्या पहिल्या पावसातल्या ओल्या मातीसारखं ताजं आणि काहीतरी नव्याची आस धरून. वयाच्या प्रत्येक वळणावर शिकायचं असतं काहीतरी नवीन, कारण वय फक्त आकडा नसतो, तो असतो जीवनाचा अनमोल अनुभव. आयुष्यात फार थोडी माणसं तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात. बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. परंतु दोन्ही प्रकारची माणसं आयुष्यात येणं गरजेचं असतं. आशीर्वादामुळं जीवन सुखाचे होते आणि जी मंडळी आपल्याला धडा शिकवतात ती आपल्याला अनुभवानं श्रीमंत करतात. निभावण्याची ताकद नसेल ना तर एखाद्याला जीव लावू नका. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो, त्यांचे अनुभव वेगळे असतात आणि म्हणूनच त्यांचे विचारही वेगळे असतात. हे सत्य स्वीकारणं म्हणजे मनाची शांतता जगणं.